एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, चार, चौदा, चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव, पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, सहा, सोळा, सव्वीस, छत्तीस, शेहेचाळीस, छप्पन्न, सहासष्ट, शहात्तर, शहाऐंशी, शहाण्णव, सात, सतरा, सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी, सत्त्याण्णव.
बघा आता सात, सतरा अशा दहाच्या अंतराने आपण आडव्या संख्यांचं वाचन कसं करायचं ते बघितलं. आज आपण आठ पासून सुरुवात करून दहाच्या अंतराने कोणकोणत्या आडव्या पद्धतीने संख्या येतात आणि त्या कशा वाचायच्या, वाचनाकडे नीट लक्ष द्या, उच्चार नीट लक्षात ठेवा, कारण उच्चारावरनं नंतर आपल्याला संख्या ऐकून लिहिता येणार आहे. ठीक आहे, बोला. आठ, अठरा, अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव. आता उच्चार करताना तुमच्या लक्षात आलं असेल की अठ्ठावीस शेवटी जो उच्चार आपल्याला ऐकायला येतो, समजा शेवटी आपल्याला वीस ऐकायला येत असेल तर किती दशक असतात? दोन दशक. जे शेवटी ऐकायला येतं ते आपण आधी लिहितो. जसं इथे अठ्ठावीस, वीस शेवटी ऐकायला आले, अठ्ठा आधी ऐकायला आला, बरोबर आहे की नाही? मग तरी देखील आपण वीस म्हणजे दोन दशक ते आधी लिहिले आणि अठ्ठा म्हणजे किती? आठ एकक. अठ्ठा म्हणजे किती? आठ एकक. अठ्ठा म्हणजे सुद्धा आठ एकक, अठ्ठावीस. पुढे बघा अडतीस, शेवटी काय ऐकायला येतंय? तीस. तीस ऐकायला येतोय म्हणजे तीन दशक. तीस ऐकायला येतंय म्हणजे तीन दशक दशक. अडतीस, सुरुवातीला काय ऐकायला येतंय? अड. अड म्हणजे किती? आठ एकक. अड म्हणजे किती? आठ एकक. पुढे अठ्ठेचाळीस, शेवटी काय ऐकायला येतं?
चाळीस, चार दशक,
चाळीस म्हणजे किती? शाबास, चाळीस म्हणजे चार दशक. जे शेवटी ऐकायला येत आहेत पण लिहितो मात्र आपण आधी आहे आणि त्यानंतर एकक लिहितो. अठ्ठेचाळीस जो सुरुवातीला उच्चार ऐकायला येतो तो आपण शेवटी लिहितो. अठ्ठेचाळीस, सुरुवातीला काय ऐकायला आलं?
अठ्ठे,
अठ्ठे. काय ऐकायला आलं?
अठ्ठे,
अठ्ठे म्हणजे किती एकक?
आठ
अठ्ठे म्हणजे किती एकक?
आठ एक,
आठ एकक. पुढे जाऊया अठ्ठावन्न. वन्न, वन्न म्हणजे काय रे?
पाच,
पाच दशक. पाच.
दशक,
जेव्हा पन्नास ऐकायला येतं, वन्न पन्न असं ऐकायला येतं तेव्हा आपण काय लिहितो? पाच दशक. काय लिहितो?
पाच दशक,
पाच दशक, बरोबर. अठ्ठावन्न, सुरुवातीला काय ऐकायला आलं? अठ्ठा म्हणजे किती? आठ. म्हणून या ठिकाणी आपण अठ्ठा लिहिलेला आहे. ठीक आहे. अडुसष्ट काय ऐकायला आलं शेवटी? मग जेव्हा साठ षष्ट ऐकायला येतं त्यावेळी आपण काय लिहितो? शाबास, सहा दशक. जेव्हा साठ किंवा षष्ट ऐकायला येतं तेव्हा आपण काय लिहितो? सहा दशक. अडुसष्ट, सुरुवातीला काय ऐकायला आलं? अडुसष्ट. अडू काय ऐकायला आलं? अडू. म्हणून या ठिकाणी लिहायचंय अडुसष्ट. अडू म्हणजे किती? आठ एकक. अडुसष्ट मध्ये षष्ट ऐकायला येत आहे म्हणून आपण लिहिले सहा दशक. जेव्हा साठ किंवा षष्ट ऐकायला येतात तेव्हा काय लिहितो आपण? सहा दशक. अडू ऐकायला येत आहे सुरुवातीला म्हणून अडू म्हणजे काय? आठ एकक. अठ्याहत्तर. जेव्हा सत्तर हत्तर ऐकायला येतात तेव्हा आपण काय लिहितो? सात दशक. सात दशक, बरोबर. अठ्याहत्तर, शेवटी हत्तर ऐकायला येते म्हणून इथे लिहिलंय सात दशक. अठ्ठ्या काय ऐकायला येतोय? अठ्ठ्या म्हणजे किती एकक? आठ एकक. अठ्ठ्या म्हणजे किती एकक?
आठ.
म्हणून त्या ठिकाणी आठ एकक लिहिलेले. पुढे अठ्ठ्याऐंशी, शेवटी काय ऐकायला येत आहे? ऐंशी म्हणजे किती दशक? ऐंशी म्हणजे आठ दशक, बरोबर. म्हणून या ठिकाणी आठ दशक लिहिलेले. अठ्ठ्याऐंशी, पुन्हा अठ्ठ्या ऐकायला येतोय सुरुवातीला म्हणून अठ्ठ्या म्हणजे काय? आठ एकक. आठ. अठ्ठ्याण्णव, जेव्हा नव्वद किंवा नऊ असं ऐकायला येत असेल तर दशक स्थानी लिहितात नऊ. किती लिहितात दशक स्थानी? अठ्ठ्याण्णव. नऊ ऐकायला येतोय म्हणून दशक स्थानी किती लिहायचा? नऊ. अठ्ठ्या सुरुवातीला ऐकायला येतोय म्हणून एकक स्थानी किती लिहायचा? आठ. बरोबर. पण जेव्हा आपण संख्या वाचन करताना सुरुवातीला आपल्याला जर अठ्ठा, अड, अठ्ठे, अडू, अठ्ठ्या असं ऐकायला येत असेल तर आपण एकक स्थानी किती लिहायचं? एकक स्थानी आठ लिहायचे. अशा प्रकारे तुम्ही आडव्या संख्यांचं वाचन लेखन उत्तम प्रकारे करू शकता.